या.
माझे नाव आराध्य अरुण धोपटे. माझे शाळेचे नाव अंजली प्री प्रायमरी स्कूल. मी इयत्ता दुसरीचा विद्यार्थी आहे. माझ्या प्रोजेक्टचे नाव हायड्रोलिक लिफ्ट आहे. दोन इंजेक्शन घ्यायचे आणि एक सलाईनची पाईप घ्यायची, अर्धी कापायची, पुट्टा घ्यायचा आणि कापायचा आणि त्याच्यात एक पाणी भरायचा आणि तिने एक रिकामं इंजेक्शन ठेवायचं आणि त्याला की पाईप लावायची आणि दुसऱ्याला इंजेक्शनला ती पाईप लावायची. असं असं दाबलं की नाही ते वरती जाते आणि असं वडलं की नाही खाली येतं. My name is Sanskar Pandurang Magdum. My school name is Anjali P Primary School. Me colours name बनवले आहे. Red, green, pink, orange, yellow. My name is Shivam Parshuram Darbe. My school name is Anjali P Primary School. हिरवा,
हं.
पिवळा. My name is Sagar Sawant. Color name बनवला.
हां, कलर्स नेम बनवले.
Green,
हां.
black, pink.
My name is.
My name is Rajveer Vikas Sawant. A B C D E F G H I J K L M O P Q
L M.
M N O P Q R S T U V W X Y Z. माझे नाव तेजस महेंद्र खरेंकर. माझ्या प्रोजेक्टचे नाव ATM card. त्याला पुट्टा घेतला, कापलं आणि चिटकवलं आणि एक कार्ड असं एक कार्ड घेतलं आणि त्यात असे पैसे काढले तर त्याच्यात. नमस्कार, माझे नाव सार्थक सागर देसाई. मी इयत्ता दुसरीचा विद्यार्थी आहे. माझ्या प्रोजेक्टचे नाव एअर मॅजिक. पहिला बाटली घेतली, त्याला होल पाडलं, पाईप घातली, मग नंतर पाणी घातलं, मग फुगवून फुगा लावला, मग ग्लास घेतला.
पाणी सांडल, पाणी सांडल.
ते पाणी येणार का त्याच्यातून?
हा, फुगा फिरव, फिरव फुगा.
अरे नाईस.
दाब फुगा बंद केलं की फुगा.
ओके ओके, ठीक.
नमस्कार, माझे नाव आरव संतोष पाटील. मी आज तुम्हाला छोटासा प्रयोग करून दाखवत आहे. माझ्या प्रयोगाचे नाव पाण्याचा पृष्ठभागावरील ताण. प्लेट घेतली, प्लेट पावडर, बॉक्स, पाणी. पाण्यामध्ये पावडर टाकून साबणवर बोट फिरवलं आणि असं पाणी पावडर सरकते. नमस्कार, माझे नाव अवनी पंकज माने. माझ्या शाळेचे नाव अंजली प्री प्रायमरी स्कूल. माझ्या प्रोजेक्टचे नाव पवन चक्की. एक पुट्टा घेतला, त्याला कापला आणि मग पुट्टा घेतला, कापला.
माझे नाव शिवम प्रमोद शेट्टी. माझ्या प्रोजेक्टचे नाव पवन चक्की. पहिला एक असा पुट्टा घेतला, मग कापून रेड ट्रायंगल बनवलं, मग ब्रेड घेऊन त्याच्यानं असं कापलं, मग पवन चक्कीसारखं एक त्रिकोण मोठा कापून घेतला, टाचणी घेतली आणि एक गोल कापला.
बर.
मग सुई त्याच्यात घुसवली आणि मग पवन चक्कीची फिरतेल पार्ट बनवली ट्रायंगल सारखी आणि मग त्याला असं चिटकवलं, ते गोल गोल केलं आणि या चार पार्टांना ते गोलावर चिटकलं. हे आहे बघा रेड ट्रायंगलचं, ते गोल कापलेलं ब्रेड म्हणून ते असं लावलं आणि डिंक लावला.
माझे नाव निराजी राजेंद्र किल्लेदार. मी इयत्ता दुसरीचा विद्यार्थी आहे. माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे. माझे नाव ज्ञानेश्वरी आनंदा चोवीस आहे. माझ्या प्रोजेक्टचे नाव पुट्टा घेतला, परत त्याला कापला.
हा. बोट बनवली. हाऊसच्या समोर बोट आहे का?
माझे नाव शनया नितीन चौगले. माझे प्रोजेक्टचे नाव ऑक्सिजन मुळे आपल्याला श्वास घेता येतो आणि आपल्याला नाकाद्वारे आणि तोंडाद्वारे श्वास घ्यायला
हा. हा.
घेतो. पुट्टा घेतला, त्याच्यावर. माझे नाव पृथ्वीराज विनायक रानबळे. माझ्या प्रोजेक्टचे नाव चंद्रयान 3. 3 पुट्टे घेतले, दोनला छोटे छोटे कापले, एकाला मोठे कापले, पांढरा पेपर लावला, मग वर 2 ट्रायंगल लावून त्याला पेन्सिलने इंडिया लिहून घेतले आणि त्यात कलर भरले आणि 2 झेंडे लावले.
माझे नाव
माझे नाव आरोही प्रमोद शेटके. माझ्या प्रोजेक्टचे नाव डे अँड नाईट. पृथ्वीचा जो भाग सूर्याकडे येतो तिथे दिवस होतो आणि पृथ्वीचा जो भाग अंधाराकडे येतो तिथे रात्र होते. माझ्या प्रयोगासाठी पुट्टा, डिंक, व्हाईट मार्कर आणि बॉल लागला आहे.
माझे नाव श्रेया शैलेश सावंत. माझ्या शाळेचे नाव अंजली प्री प्रायमरी स्कूल. माझ्या प्रयोगाचे नाव हँड फॅन. मी ह्याच्यासाठी एक बॉटल घेतली. त्या बॉटलला वरून एक होल मारला, खालून एक होल मारला, एक काठी घेतली. त्या काठीला त्या टोपणाच्या होलातून घातले.
माझे नाव आराध्या अमित शिंदे.
माझे नाव कशिश जुबेर शेख आहे. माझ्या प्रोजेक्टचे नाव ATM machine आहे. जेव्हा आपल्याला पैशाची गरज असते तेव्हा आपण
ATMचा वापर करू शकतो व त्यात पैसे घालू शकतो व काढू शकतो.
माझे नाव प्रांजल अजय सावंत.
माझे नाव आदित्य आनंद भडगे.
माझे नाव आराध्या अजित पाटील. माझ्या शाळेचे नाव अंजली प्री प्रायमरी स्कूल. माझ्या प्रोजेक्टचे नाव डे अँड नाईट. कालचा दिवसाचा काळ म्हणजे जेव्हा तुम्ही तिथून सूर्यप्रकाश पाहू शकता. प्रकाश आणि उष्णता तुमच्यापर्यंत पोहोचू शकते. रात्र म्हणजे जेव्हा सूर्य पृथ्वीच्या पलीकडे असतो आणि त्याचा प्रकाश आणि उष्णता त्याच्यापर्यंत पोहोचत नाही.
चल.
माझे नाव तनया उमेश कटकोळे. माझ्या शाळेचे नाव अंजली प्री प्रायमरी स्कूल. माझ्या प्रोजेक्टचे नाव एमर्जन्सी लिफ्ट.
ओके.
त्यासाठी लागणारे साहित्य: पुट्टा, रंगीबी कागद, इलेक्ट्रिक वायर, दोरा. पुट्टा कापून चिटकवला आणि दोरा बांधून त्यात लिफ्ट चिटकवली आणि
लिफ्टला लाईट आहे काय? ओके.
इथे करंट आहे पार्किंगची आणि इकडं आतला आहे.
आतमध्ये पण आहे लाईट. अरे वा, व्हेरी गुड.
ओके.
नमस्कार, माझे नाव जान्हवी सागर पाटील. माझ्या शाळेचे नाव अंजली प्री प्रायमरी स्कूल. माझ्या प्रोजेक्टचे नाव स्वतःचा पत्ता. ह्यासाठी लागणारे साहित्य: एक मी ड्रॉइंग पेपर घेतला, ते स्केच पेन घेतले, त्यावर माझे नाव लिहिले, शाळेचे नाव लिहिले, पिनकोड लिहिले, नंबर लिहिला, पत्ता लिहिला, पत्ता लिहिला.
माझे नाव सार्थक आनंद जोंधळे. साखर ग्लास या
हां.
दगड
हं.
साखर घातले, हलवले,
हं. हं.
साखर विरघळते काय दगड विरघळते, साखर विरघळते.
हं. काय विरघळली? साखर विरघळली, दगड नाही विरघळत. हं.
माझे नाव समर्थ अनिल जोंधळे. मी ग्लास घेतला आणि पाणी ओतले आणि चुळबुळी केली आणि फुकणी मारली.
बुडबुडे आले. लाईन बघत जावा आणि मुलांना विचारा, प्रश्न विचारा. अपेक्षा.
मिरची कट करायची मशीन आहे.
हे चला बघ ते काय काय केलंय बघ केलंय. बघ ते पवनचक्की केल्या. काय बनवलंस रे तुला हे? हा? डे नाईटचं केलंस?
अंदर भी है, जाओ. बच्चों को पूछो क्या बनाया, बताएंगे.
मस्त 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 ना.
कुठे गेल्या त्या?